आज बनवूया पाणी न वापरता चुलीवरचं गावरान चिकन सुक, गावरान कोंबडी, गावरान चिकन, गावरान कोंबडीचं चिकन. माया घरगुती मसाला. माया मसाला टाकल्यावर कोणताच मसाला टाकायची गरज नाही. हा घरगुती मसाला आहे. हा मसाला हवा असेल तर खालच्या नंबरावर कॉन्टॅक्ट करा. चला मग आता रेसिपीकडे. कांदे, टोमॅटो, आलं, लसूण, लिंब, कोथिंबीर, ओलं खोबरं, सुकं खोबरं, कढीपत्ता, पुदिना, हळद पावडर, जाडं मीठ. चिकन आता धुवून घ्यायचं. आता एक पाण्याने धुतलंय, आता काढून घेते. दुसऱ्यांदा परत धुवायचं. दुसऱ्यांदा धुतलंय, आता काढून घेते. परत एकदा धुवून घेऊया. मस्तपैकी चिकन आणलंय धुवून. आता आपण याला मुरत ठेवूया. त्याच्यासाठी लिंबाचा रस, हे मीठ, हळद पावडर चांगलं कालून घेऊया. थोडासा माया मसाला. याच्यामध्ये तीस ते पस्तीस प्रकारचे मसाले असतात. तुम्हाला काही टाकायची गरज नाही. ते बी एकदम हाय क्वालिटीचे खडे मसाले असतात. आता याला मुरायसाठी झाकण ठेवून पाट्यावरचा मसाला वाटून घेऊ. पाटा धुते मसाला वाटायसाठी. आलं, लसूण, हे जाडं मीठ, पेस्ट बनवून घेऊ ताजी. आता घसरीते. आता पेस्ट झाली. आता मसाला वाटून घेते. सुकं खोबरं, वल्ल खोबरं, पुदिना, कोथिंबीर, माया मसाला. जरा ठेचलं का वाटायला सोपं पडतं. ठेसून झालं, आता वाटीते. बाळांनो, झाला आता मसाला वाटून आपला. आता काढून घेते. झाला मसाला. चूल पेटली, कढई ठेवते. तेल तेल जास्ती घ्यायचं कारण आपल्याला सुकं बनवायचं ना, पाणी नाही टाकायचं. कढीपत्ता, कांदे, कांदा परतलाय, आता टोमॅटो टाकीते. बघा बाळांनो, वाटलेला मसाला आहे. याच्यामध्ये आलं आहे, लसूण आहे, मीठ आहे, खोबरं आहे, सगळं आहे. आता आपल्याला मीठ टाकायची गरज नाही, पाणी नाही टाकलं. मसाला चांगला परतून घ्यायचा. आता आपण पाणी टाकणार नाही ना, म्हणून थोडं तेल टाकते. लागन तसं तेल टाकायचं, आपल्याला पाणी टाकायचं नाही म्हणून. मसाला चांगला परतलाय, आता टाकूया चिकन. हे मुरून ठेवलेलं चिकन. चुलीचा जाळ जरा बारीक ठेवायचा. तेल कांद्यात बनवलंय, आता ठेवते झाकण. मग ते आपाप पाणी सुटन. आता पाणी टाकायची गरज नाही बाळांनो. आता झाकण काढते. चिकन शिजले का नाही ते बघू. तेल सुटलंय, पाणी सुटलंय बघा.
हा, आता मस्तपैकी पाणी सुटलंय. आता आपलं चिकन शिजत आलंय. पाणी अजिबात टाकलेलं नाही याच्यात. आता टाकते कोथिंबीर. असं चांगलं हलवायचं. आता हे ठेवते परत झाकण. ही किसनी. आता खोबरं जरा किसून घेते, वल्ल खोबरं काढते झाकण. बघा बाळांनो, बिन पाण्याचा चिकन सुका झाला तयार, पाणी न वापरता चिकन सुका झालाय. आता भाकर टाकून घेऊया. हा तवा, हे बाजरीचं पीठ, हे पाणी, थोडस पीठ घ्यायचं, मग थापायची. आता ही टाकीते. आता पाणी लावून घेऊया. आता भाकर उलटते. आता भाकर आराव भाजते हं, बाळाहो. ही बघा मस्तपैकी फुगली भाकर. हे बघा बाळा हो, झाली बरं का भाकर. आता उतरवलंय चुलीवरनं. आता वर कोथिंबीर टाक. हे वल्ल खोबरं बघा किती मस्त झाले. हा झाला चिकन सुका. ही बाजरीची भाकर. आता चिकन सुका तयार झालाय. आता मी खाते. बघा हे चिकन बघा बाळांनो, मस्तपैकी चिकन शिजलंय न पाणी वापरता. कशी वाटली माझी रेसिपी? माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.